नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे, गार वारं सुटलेलं आहे आणि या पावसाच्या वातावरणामुळे माझी तब्येत झालेली आहे खराब. अं, कालच एका दादांनी कमेंट केलेली होती की ताई तुम्ही कधी आजारी पडता की नाही पडता. तर बघा मंडळी, मी आता परत आजारी पडली जरा जरा. कसं आहे वातावरणाचा अं, हे होतच राहतं माणसाच्या याच्यावर परिणाम तब्येतीवरती. तर आता झालेली आहे संध्याकाळ. आज आमच्याकडे एवढा खास काय पाऊस नाही झाला, थोडीशी बुरबुर आलेली होती फक्त. पण लोणी, कोल्हार आणि राहुरी साईडला जास्त पाऊस झालेला आहे की बस. तुमच्या इकडे पावसाची काय परिस्थिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि कुठं पाऊस झालाय तेही तालुका जिल्हा मला कमेंट करून सांगा. तर चला आता गाव गायांचं आवरायचं वेळ झालेली आहे संध्याकाळची, आता पाच सव्वा पाच वाजलेले आहेत. हे पा तृप्तीश पप्पांनी आधीच गव्हाणीत चारा बिरा भरून ठेवलाय, म्हणजे कसं गायांचा आवरायचा टाइम झाला का जायचं फक्त गेट उघडायचं, हे गेट लावून घ्यायचं आणि तिकडून गाया इकडे हाकून आणायच्या. आपल्या गाया पण तुम्हाला माहितीच आहे, एकदम हुशार आहेत आपल्यासारख्याच. ते म्हणतात स्वतःलाच हुशार म्हणून घेते, असं काही नाही, गाया खरंच हुशार आहे. ज्या त्या लगेच ज्याच्या त्याच्या जागेवरती जाऊन चारा खायला लागतात. हे बा लगेच झालं तैवरले त्या, त्यांना पण कळलंय. आता चला आपला चारा खायचा टाइम झालाय. आले आले, गेट उघडते, थांबा. हे बघा इकडे कोंबडा आहे, बाकीचे कोंबडे कुठे गेले गड्या? पाहावं लागतील. चला आता एकदा गेट उघडून गाय इकडे घेते. पहा इकडे कोंबड्यांचं चालू आहे, इकडे चारा बिरा खायचं, शेणात काही सापडतंय का, किडे मकोडे गुचिट बिचिट पाहायचं काम चालू आहे. आणि गाया गेट मधून सुटल्या. हे पहा कशा लाईनशीर जे ते जसे त्याच्या जागेवर जाऊन उभं राहिले. हाय का रे भारी आयडिया. गायला एकदा सवय लागली का काही टेन्शन नाही राहते, बरोबर ज्याच्या त्याच्या जागेवर जाऊन उभं राहतात.